शेतकरी बंधूंनो, रामराम. हा व्हिडिओ आपल्या दीड लाख रुपयाची बचत करू शकतो. सिनरी वर्षा कंपनी सादर करत आहे कुठल्याही कंपनीच्या पॉवर विडरवर बसवता येणारा शाफ्ट ड्राईव्ह डबल स्टार व्हीलवाला रीपरचा पॅनल. याच्या साह्यानं आपण सोयाबीन, गहू, हरभरा, भात इत्यादी पिकाची कापणी वेळेवर करू शकतो. यापूर्वी कापणीसाठी आपणास दीड लाखाचा वेगळा रीपर घ्यावा लागत होता. त्याच्या साह्यानं आपल्याला विडरचे कामं करता येत नव्हते. सिनरी वर्षा कंपनीचा पॉवर विडर कम रीपरच्या साह्यानं पेरणी ते सोंगणीपर्यंतचे पूर्ण कामं करता येतात. वखरणी, कोळपणी, फरांडा, दुंडी, दोसं, पेरणी, हळद लागवड यंत्र, पाणी पंप, फवारणी पंप इत्यादी अवजारं जोडता येतात. हा व्हिडिओ आपल्या इतर सर्व शेतकरी बांधवांना फॉरवर्ड करावा. अनुभव हीच खात्री. आजच आपल्या वर्षा डीलरला भेट द्यावी. धन्यवाद.